सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
कुंडल येथील क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिन उत्साहात. कुंडल येथील क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ हा ज्येष्ठ नागरिकांचा मार्गदर्शक व आधार बनला आहे, असे प्रतिपादन सत्यविजय बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब पवार यांनी केले. कुंडल येथील क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघाच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून बाळासाहेब पवार बोलत होते. यावेळी रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, राज्य फेसकॉमचे उपाध्यक्ष अंजुमन खान, चंद्रकांत महामुनी, सूर्यकांत महामुनी, भास्कर थोरात, प्रकाश खोचीकर, दत्तात्रय पवार आदी प्रमुख उपस्थित होते. श्री पवार पुढे म्हणाले, हसणारा चेहराच जीवनाची खरी संपत्ती आहे. यामुळे ज्येष्ठ नागरिकांनी समाधानी राहायचे असेल तर नेहमी सकारात्मक राहा. समाधानी राहायचे असेल तर सल्ला देण्यापेक्षा सकारात्मक ठेवून वाटचाल करा. कुंडल येथील क्रांतिसिंह संघाचे कार्य अत्यंत आदर्शपणे व धडाडीने सुरू असून या संघाचा रौप्य महोत्सव कार्यक्रम मोठ्या स्वरूपात घेऊया. यासाठी ज्येष्ठ नागरिक संघास कोणतीही मदत देण्यासाठी पुढाकार घेऊ. महेंद्र लाड म्हणाले, बदलत्या काळात कुटुंब विभक्त होत आहेत. एकत्रित कुटुंबाचा काळ जात असल्याने ज्येष्ठ नागरिकांपुढे मोठ्या समस्या निर्माण झाल्या आहेत. अशा परिस्थितीत ज्येष्ठ नागरिकांसाठी असलेला कुंडलचा क्रांतिसिंह ज्येष्ठ नागरिक संघ एकमेकांच्या सुखदुःखात सहभागी होत असल्याने ज्येष्ठ नागरिकांना मोठा आधार मिळाला आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या सोयीसाठी उभारलेले विरुंगळा भवन चांगले क्रियाशील असून सभागृहासाठी 10 लाख रुपये मंजूर केले आहेत. आणखी मदत लागल्यास करूया. दत्तात्रय पवार म्हणाले, ज्येष्ठ नागरिकांनी आता कोणतीही काळजी करू नये, कारण काळजी करण्याचं वय संपले आहे याचे भान ठेवा. आपणच आपले हितचिंतक आहोत याचे भान ठेवावे. आपल्या मनातील नकारात्मक द्वेष, नाराजी पूर्ण काढून टाकून सर्वांशी मित्रत्वाच्या नात्याने राहा. सर्वांशी मित्रत्वाच्या नात्याने राहा. नाते जपा. आपली काळजी आपणच घ्यावी. नव्या पिढीनेही ज्येष्ठ नागरिकांच्या भावनांची कदर केल्यास त्यांचे जीवन आनंदी बनेल. यावेळी चंद्रकांत महामुनी, सूर्यकांत महामुनी, अंजुमन खान यांची भाषणे झाली. समारंभात भास्कर थोरात, प्रकाश खोचीकर, संघाचे संस्थापक डॉक्टर व्ही. डी. पाटील, अध्यक्ष मोहनराव सावंत, उपाध्यक्ष डी. बी. लाड, खजिनदार एम. जी. कुंभार, सचिव आर. जी. सावंत, हिम्मतराव पवार, सुभाष पवार, अशोक खरगे, मोहनराव पवार, आर. के. पवार, शमशुद्दीन मुलानी, शिवाजी पवार, बाबूराव कोळी, संपत कांबळे, नामदेव लाड, कुसुम दौंडे आदी उपस्थित होते. शिवाजीराव रावळ यांनी सूत्रसंचालन केले.